जवळपास दोन लाख करोड रुपये शेअर मार्केटमधले बुडाले मित्रांनो, म्हणजे कॅपिटल कमी झाला मित्रांनो. तर याचे टॉप कारणे लक्षात घ्या की एच डी एफ सी बँकेचा जो निकाल आहे तो थोडासा निगेटिव्ह लागला आहे, त्याची लोन ग्रोथ वगैरे खूप साऱ्या गोष्टी याच्यामुळे जवळपास आठ पर्स पर्सेंटने हा शेअर खाली पडला. तर जे मेन आहेत सेन्सेक्स आहे आपला, बँक निफ्टी आहे, निफ्टी आहे, याच्यामध्ये सगळ्यात जास्त वजन जो आहे हा एच डी एफ सी बँकेचा असल्यामुळे पूर्ण मार्केट क्रॅश झाल्यासारखी झाला. जवळपास बँक निफ्टी दोन हजार पॉईंटनी खाली गेला. जर एखाद्याने कॉल घेतला असता, पुट घेतला असता की दीडशे दोनशे रुपयाचा, तो सीधा दीड हजारपर्यंत गेला असता, म्हणजे त्याचे जवळपास पैसे दहा पट होण्याचे चान्सेस होते. आणि ज्यांनी कॉल घेऊन ठेवला होता, तर ह्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत जे फायनान्शियल एज्युकेशनमध्ये. पण लक्षात घ्या, दहा पट नुकसान आणि दहा पट फायदा हे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तर पूर्ण रिस्की राहते याच्यामध्ये, काही गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. आणि याच्यामध्ये जो गॅरंटी देत आहे तो खोटा बोलत आहे आणि हा सेबीच्या नियमाच्या विरुद्ध आहे मित्रांनो. कुणी गॅरंटी वगैरे देत असेल तर तो फसवत आहे एखाद्याला, आता असाच अर्थ समजण्यात येईल आणि असाच समजावा की तो फसवत आहे, की कारण शेअर मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारची गॅरंटी नसते. दुसरा मोठा रिझन आहे की जो इंटरनॅशनल ग्लोबल मार्केट्स होता त्याचेसुद्धा थोडासा डाऊन होता, त्याच्यामुळे सुद्धा सेलिंग आली आणि त्याच्यामुळे सुद्धा मार्केट खाली गेला. तिसरा रिझन आहे डॉलर खूप सारा हाय, ठीक आहे, डॉलरची किंमत खूप वाढल्यामुळे ते सुद्धा एक प्रेशर. आणि ह्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ग्लोबल मार्केट, इथं यू एस म्हणजे अमेरिकेत दुसऱ्या याच्यामध्ये जर व्याजदर जर वाढवत असेल तर त्याचा इम्पॅक्ट पडते. मागे बघा युक्रेनचा युद्ध झाला होता, युक्रेन रशिया, त्याचा इम्पॅक्ट डायरेक्टली आपल्या मार्केटवर. तिकडे युद्ध होत आहे ना, आपल्या इकडे मार्केट थोडासा कमी जास्त कमी जास्त फ्लक्च्युएशन होत आहे. तर कारण प्रत्येक देश एका दुसऱ्यासोबत कनेक्टेड आहे मित्रांनो. तर एका दुसऱ्यासोबत कसा म्हणजे एखाद्या देशामध्ये जर युद्ध होत असेल त्याच्याकडून आपण जर इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो, ठीक आहे, एखादी प्रॉडक्ट आहे, तेल आहे, कोणत्याही गोष्टी आहेत, ठीक आहे, तर ह्या एकामेकासोबत कनेक्टेड आहे. त्याच्यामुळे एक इंटरनॅशनल मार्केट जर मार्केट जर वर जात असेल तर बाकीचे आपोआप जातात आणि इंटरनल गोष्टी प्रत्येक देशाच्या त्याही मॅटर करतात. त्याच्यामुळे शेअर मार्केट त्या दिवशी खाली झाला, जवळपास आजही पडलेला आहे. तरी सांभाळून करा जे करत असतील, ठीक आहे. आपण काही वैयक्तिक कुणाला सल्ला देत नाही. एक जर करत असाल तुम्ही एखाद्या ॲडवायझरसोबत जो लिगली आहे त्याच्यासोबत ॲडवायझर किंवा स्वतःच्या इच्छेनं करू शकता. या चॅनलवर जे येणारे आहेत शेअर मार्केट विरुद्ध किंवा कोणत्याही गोष्टी ते एज्युकेशनल पर्पजसाठी असतात आणि कोणत्याही कुणाच्या फायद्याची तोट्याची कोणत्याही गोष्टीची हमी हा चॅनल आणि मी देत नाही, मी स्पष्ट बोलत आहे, ठीक आहे. फक्त मी जे इन्फॉर्मेशन देत आहे त्याच्यावर थोडंसं स्वतःचाही विश्लेषण करा आणि त्याच्यानंतर काय तो तुमचा डिसिजन घ्या. अशीच माहिती आणि वेळोवेळी नॉलेजेबल व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपले सगळे लाडके Gavakadche Guruji.